इथे पाव कप मुगाची डाळ घेतली. तुम्ही जी सालवाली हिरवी मुगाची डाळ असते ना ती सुद्धा घेऊ शकता. पाव कप एवढीच मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घेऊ शकता व कमी जास्त सुद्धा करू शकता. पाव कप एवढी आपल्याला लाल मसूर डाळ घ्यायची आणि पाव कप आपल्याला चणा डाळ घ्यायची. डाळीमध्ये मी आता इथे 4 डाळी घेतलेल्या आहेत, तुम्ही 5 डाळी सुद्धा घेऊ शकता. पिवळी मुगाची डाळ, त्याबरोबर सालवाली मुगाची डाळ किंवा ह्यामधली कोणती डाळ जरी तुम्हाला स्किप करायची असेल तरी सुद्धा ती तुम्ही स्किप करू शकता. नाश्ता तुम्हाला केवढ्या प्रमाणामध्ये बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही डाळी कमी जास्त करू शकता. मी इथे पाव पाव कप एवढ्या प्रमाणामध्ये 4 डाळी घेतल्या आहे. मुगाची डाळ, तूर डाळ, लाल मसूर डाळ आणि चणा डाळ घेतलेली आहे. डाळी आपल्याला धुवून 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवायच्या आहेत. तुम्ही रात्रभर भिजत ठेवला तरी सुद्धा चालतील. डाळ धुवून 4 तासासाठी भिजत ठेवली होती. डाळी अगदी छान फुलून आलेल्या आहेत. तुम्हाला सकाळी नाश्ता करायचा असेल तर तुम्ही आदल्या दिवशी रात्रभर जरी डाळ भिजत ठेवली तरी चालेल. तुम्हाला जर झटपट नाश्ता करायचा असेल कमी वेळामध्ये तर तुम्ही ह्या डाळी कोमट पाण्यामध्ये सुद्धा भिजत ठेवू शकता. 1 इंच आल्याचे तुकडे, 2 हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घातले. डाळीमधले जे पाणी होतं ना तेच पाणी मी काढून घेतलं. त्यातलं थोडंसं पाणी घालून आपल्याला ही डाळ मिक्सरला फिरवून छान याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. डाळ धुवून भिजत ठेवल्या की ते पाणी आपल्याला डाळ मिक्सरला फिरवताना त्यामध्ये घालता येतं. तुम्ही इथे पाहू शकता डाळ मिक्सरला फिरवून घेतली. अगदी छान बारीक याची पेस्ट जी आहे ना ती मस्त अशी तयार झालेली आहे. 4 पळी एवढे एका बाउलमध्ये मी हे पीठ काढून घेते. आपण ह्या पिठापासून 2 रेसिपी करणार आहोत. डाळीच्या पिठाला फर्मेंटेशनची अजिबात गरज नाही. सोडा, इनो, तांदळाचं पीठ, पोहा, रवा आपण ह्या पिठासाठी काहीही वापरणार नाही. इतपत हे घट्ट आहे, तुम्ही इथे पाहू शकता. वेट लॉससाठी त्याचबरोबर इम्युनिटी स्ट्रॉंग करण्यासाठी उत्तम अशी ही रेसिपी आहे. आपण ह्या पिठापासून 2 रेसिपी करणार म्हणून मी 2 बाउलमध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पीठ तयार केलं त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून ते पाणी पिठामध्ये घालून घेतले. पीठ मला अजून घट्ट वाटत आहे म्हणून मी डाळीमधलंच काढलेलं पाणी पिठामध्ये घालून घेतलं. मी डाळीमधलंच पाणी जे आहे ना ते घालून घेतलं. तुम्हाला जर नसेल घालायचं, दुसरं साधं पाणी आपलं घातलं तरीसुद्धा चालेल. चवीनुसार आपल्याला ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा एवढं मीठ इथे घालून घेतलेलं आहे. मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तो पीठ मी इतपत असं सैल ठेवलेलं आहे. आपण ह्या पिठापासून डोसे करणार आहोत. डोशाचं पीठ सैल असतं तेवढंच आपल्याला हे पीठ सैल ठेवायचं आहे. तव्याला आधी तेल लावून घेतलं. त्यानंतर त्या तव्याचं तापमान जर जास्त तापलेलं असेल तर कमी करण्यासाठी थोडंसं पाणी घालून घेतलं. पाणी घालून पुसून घ्यायचं आहे. तव्याला जरी तेल लावलेलं असेल, पाणी घालायचं नसेल तरी ते तेल पुसून घ्यायचं.
म्हणजे आपल्याला डोसा जो आहे ना तो अगदी जसा हवा तसा छान पातळ असा पसरवता येतो. इथे आता मी एक पळी पीठ घालून डोसा घालून घेतलाय. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. पूर्णपणे वरून डोसा कोरडा झाला की तेल, तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे काही लावू शकता. साईडच्या कडा सुटला की नंतर आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता कोणतंही पीठ, सोडा, इनो न वापरता आपला इथे छान डाळीच्याच पिठापासून कुरकुरीत असा डोसा तयार झाला. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही हा डोसा करण्यासाठी कांदा किंवा कोणत्याही भाज्या बारीक चिरून घालू शकता आणि हे असे डाळीचे पौष्टिक डोसे तुम्ही करू शकता. आहोत चटणी. चटणी करण्यासाठी मी इथे 4 चमचे सुकं खोबरं घेतलंय, 1 चमचा डाळवं, थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरच्या काड्या, 2 हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, छोटासा चिंचेचा तुकडा आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. मी इथे चिंच घेतली, तुम्ही अर्धा लिंबू पिळून सुद्धा चटणीमध्ये घालू शकता. सुकं खोबरं घेतले त्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता. कोथिंबीरच्या काड्या घातल्यामुळे चटणीला चव छान येते आणि रंगही छान येतो. असल्यास जरूर घाला. इथे आता हे सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं. थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. कोथिंबीरच्या काड्या असतील तर जरूर एकदा घालून चटणी करून बघा, चवीला अप्रतिम होते. या चटणीला रंग छान आलाय. आपली इथे चटणी तयार झाली. एका बाउलमध्ये मी ती काढून घेतली. आता आपण प्रकार दुसरा करतोय. शिल्लक असलेलं पीठ होतं ना डाळीचं, ते मी ह्या बाउलमध्ये काढून घेतले. त्यामध्ये घातलंय अर्धा चमचे जिरं घातले, चवीनुसार मीठ घातले, अर्धा चमचा मीठ घालायचंय. एकदम छोटा कांदा मी जमेल तेवढा बारीक चिरून घेतलाय तो घालून घेतला. छोटा पाव चमचा चाट मसाला घातलाय. 2 चमचे एवढी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आपल्याला आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. या पिठामध्ये अजिबात मी पाणी घातलेलं नाही. मिक्सरला फिरवलेले पीठ होतं ना तेच हे पीठ आहे. तर इथे आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही हवे असल्यास तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये भाज्या घालू शकता. कितपत मी घट्ट ठेवलेला आहे. आपण ह्या पिठापासून आप्पे करणार आहोत. तुम्ही ह्या पिठापासून भजीसुद्धा करू शकता, ते मी तुम्हाला पुढे कसे ते सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आप्पे पात्रामध्ये 2-2 थेंब एवढं मी इथे तेल घालून घेतले. तेल घालून झालं की ते आपल्याला सगळीकडे असं लावून घ्यायचे. मी ब्रशने लावते, तुम्ही चमच्याने सुद्धा लावू शकता. तेल लावून झालं आप्पे पात्राला की आपल्याला आप्याचं मिश्रण घालताना गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. साईडने आपल्याला मिश्रण घालत यायचं आहे. आप्पेपात्रमध्ये जास्त गरम होतं म्हणून साईडने मिश्रण घालायचं आहे. एक एक चमचा एवढं हे मिश्रण मी घालून घेतलं. घालून झाल्यावरती आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि ह्यावरती 2 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. 2 मिनिटं आपण वाफ देऊन घेतला. 2 मिनिटं झाली झाकण काढून घेते. वरून पूर्णपणे आप्पे कोरडे झाले की नंतरच आपल्याला हे आप्पे दुसऱ्या साईडने शेकवून घ्यायचे. मुलांचा टिफिन असू दे किंवा सकाळी नाश्त्याला किंवा रात्री स्वयंपाक करायला जरी कंटाळा आला तुम्ही असे पौष्टिक पदार्थ करून खाऊ शकता. कमी वेळामध्ये झटपट तयार होणारे असे हे दोन्ही रेसिपी मी तुम्हाला एकाच मिश्रणापासून करून दाखवलेल्या आहेत. इथे आता आपण दुसऱ्या साईडने आप्पे शेकवून घेतोय. दुसऱ्या साईडने सुद्धा आप्पे शेकताना गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. दुसऱ्या साईडने आप्पे शेकताना तुम्ही वरून ब्रशने तेल लावू शकता किंवा तुम्हाला जर ब्रशने तेल लावायचं नसेल तर तुम्ही एक एक दोन दोन थेंब साईडने सुद्धा तेल घालून आप्पे शेकवू शकता. तुम्हाला ह्या पिठापासून भजी करायचे असेल तर तुम्ही ह्यामध्ये 1 ते 2 चमचा एवढं तांदळाचं पीठ घालून तुम्ही भजी सुद्धा करू शकता. कुरकुरीत असे भजी तयार होतात. आपण कोणतंही पीठ, रवा, सोडा, इनो वापरला नाही तरी सुद्धा आपले हे फक्त डाळीच्याच पिठापासून छान जाळीदार असे आप्पे तयार होतात. तुम्ही इथे पाहू शकता छान रंग आलेला आहे आणि आपले आप्पे अगदी दोन्हीकडून शेकले गेलेले आहेत. आपण ते आता काढून घेऊया. ह्याच पद्धतीत मी सगळे माझे आप्पे आहेत ते इथे करून घेते. तुम्ही पाहू शकता आपले ढोसे, चटणी आणि आप्पे इथे तयार झालं. अगदी छान कुरकुरीत असा आपला हा डोसा सुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही तो चटणीसोबत, सॉससोबत सुद्धा खाऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आप्पे सुद्धा मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तुम्ही बघाल तर अगदी छान आतपर्यंत आपल्या आप्प्यांना जाळी आलेली आहे. छान आपले आप्पे शेकले गेलेले आहेत. मिक्स डाळीचे आप्पे चवीला अप्रतिम होतात. एकदा जर तुम्ही बनवलात तर नेहमी असेच बनवाल, इतके चवीला छान होतात. एकदा बनवून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. सांबार करण्यासाठी मी ते कुकरच्या डब्यात 1 वाटी तूर डाळ घालून घेतली. डाळ मी 2 वेळा धुवून डब्यामध्ये मी पाणी डाळ शिजण्यासाठी घालून घेतलेलं आहे. दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये 1 वाटी आपण भोपळ्याचे काप, अर्धी वाटी गाजराचे काप, 1 वाटी वांग्याचे काप, शेवगाच्या शेंगा साल काढून 2 इंच लांब कट करून घेतल्या. भाज्या मी ह्या सगळ्या आधी धुवून घेतलेल्या आहेत. कुकरला भाज्या शिजवताना आपल्याला भाजीच्या डब्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घेऊ शकता किंवा कमी जास्त करू शकता. कुकरमध्ये खाली पाणी घालून जाळी ठेवली. डाळीचा डब्बा, भाजीचा डब्बा ठेवून कुकरला झाकण लावून शिट्टी लावून घेतली. आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपण करणार आहोत सांबार मसाला. सांबार मसाला करण्यासाठी 4 चमचे धने, 2 चमचे उडदाची डाळ, 2 चमचे चणा डाळ, छोटा अर्धा चमचा मेथी, 1 चमचा जिरं, 1 चमचा राई, 15 काळी मिरी, 5 ते 6 लवंगा, 4 मसाला वेलची, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 9 ते 10 कढीपत्त्याची पानं, 5 बेडगी मिरची घेतल्या. आपल्याला आता हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजताना आपल्याला सुरुवातीला उडीद डाळ आणि चणा डाळ पहिली भाजून घ्यायची. उडीद डाळ, चणा डाळ भाजतानाच आपल्याला त्यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. गॅस कमी ठेवूनच आपल्याला भाजून घ्यायचे. तुम्ही ते बघू शकता मी मिरचीची देठं काढली नाही. देठं न काढताच आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत.
मिरच्या भाजताना जर डेटा आधी काढली तर मिरच्याच्या बिया बाहेर येण्याची शक्यता असते. मिरच्याच्या बिया बाहेर आल्या आणि त्या थोड्या जरी जास्त भाजल्या गेल्या ना तर मसाल्याची चव आहे ती बदली होते. म्हणून आपल्याला मिरचीच्या डेट आहेत ना ते मिरची भाजून थंड झाली की नंतर आपल्याला डेट काढून घ्यायचे. डाळीचा हलका रंग बदली झाला की उरलेले सगळे खडे मसाले आपल्याला घालून गॅस कमी ठेवूनच सतत असं परतत राहून भाजून घ्यायचे. हलका रंग बदली झाला, छान सुवास यायला लागला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. मसाले भाजून झाले की ते पॅनमध्ये न ठेवताच आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आपल्याला मसाला आहे तो पहिला थंड करून घ्यायचा. थंड झाला की नंतर आपल्याला मिरचीचे डेट आहेत ते काढून घ्यायचे. सगळा खडा मसाला थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. पण जे तुम्ही मिक्सरचं भांडं घ्याल ते पण एकदम कोरडं असावं, जरा इथे ओलसर घेऊ नका. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा मसाला घालून घेतला. छोटा अर्धा चमचा हिंग घालून आपल्याला हा मसाला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला सांबार मसाला तयार झालेला आहे. खूप छान ह्याला सुवास येतोय. तुम्ही एकदा हा सांबार मसाला करून सांबार केला तर मी तुम्हाला इथे खात्रीने सांगते, बाजारातून तुम्ही कधीच सांबार मसाला विकत आणणार नाही. इथे आपला कुकरच्या शिट्ट्या झाल्या, कुकर थंड झालाय, भाज्या बघा अगदी छान आपल्या शिजल्या गेलेल्या आहेत. डाळ सुद्धा आपली इथे शिजली गेले, पण डाळ आहे ती आपल्याला हलकी घोटून घ्यायची, दिसायला आणि चवीला हॉटेलसारखं होईल. इथे आता मी डाळ आहे ती हलकी अशी घोटून घेतली. आपली थोडी डाळ डाळ अशी दिसत आहे. आपण फोडणी घालते. फोडणी घालण्यासाठी मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं, त्यात 1 चमचा जिरं घालून घेतलं. जिरं छान फुललं की त्यामध्ये एक मोठा कांदा पातळ उभा असा चिरून घेतला. त्यामध्येच मी कांदा परतताना 7-8 कढीपत्त्याची पानं, 2 लाल मिरच्या घालून घेतल्या. कांदा आपल्याला हलका तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा फोडणीमध्ये परतताना डार्क रंगावरती परतू नका, ते हलका तांबूस रंग येईपर्यंतच त्याला परतून घ्या. छोटा पाव चमचा मेथी आणि छोटा अर्धा चमचा हिंग घालून घेतला, ते पण मी 1 मिनिटभर परतून घेतलं. आता शिजलेल्या भाज्या आणि 1 टोमॅटो घालून घेतला. फोडणीमध्येच भाज्या टोमॅटो आपल्याला 1 मिनिटभर चांगलं परतून झालं की त्यामध्ये आता आपल्याला सुके मसाले घालायचे. 1 चमचा लाल तिखट घालून घेतले, छोटा पाव चमचा हळद घातली, 2 चमचे भरून आपल्याला सांबार मसाला घालायचा आहे. सांबार मसाला घालून मी चांगला परतून घेतला. आता आपली शिजलेली डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे. ज्या कुकरच्या डब्यामध्ये आपण डाळ शिजवली त्याच डब्यामध्ये आपल्याला पाणी घालून ते पाणी आपल्याला सांबारमध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला सांबार किती पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या, पण सांबार हे थोडं सैलच असतं. इथे तुम्ही बघू शकता इतपत मी हे सैल ठेवलेलं आहे. तुम्हाला जर सांबारमध्ये भाज्या घालायच्या नसतील तर तुम्ही फक्त असं डाळ शिजवून सुद्धा सांबार करू शकता. आपला सांबार मसाला घाला, अगदी तुमचं सांबार चवीला छानच होणार. मी ते 2 चमचे चिंचेचं पाणी घातले, चवीनुसार मीठ घातले, थोडासा गूळ घालून घेतला. आपल्याला आता हे 3 ते 4 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही बघू शकता आपलं सांबार अगदी छान असं उकळलं गेलं, इतपत ते दाटसर आहे. थंड झालं की अजूनही घट्ट होतं, म्हणून आपल्याला सुरुवातीलाच थोडंसं ते सैल ठेवायचं आहे. सांबारला उकळी आल्यावरती जो सुवास घरामध्ये दरवळतो ना, त्या सुवासानेच कळतं की आपला सांबार मसाला अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. इथे आता आपण इन्स्टंट मेंदूवडे करत आहोत. त्यासाठी मी इथे 3 कच्चे बटाटे साल काढून घेतले. बटाटे आपल्याला किसून घ्यायचे. बटाटे किसताना तुम्ही बाउलमध्ये किंवा ताटामध्ये बटाटे जेव्हा किसून घ्याल तेव्हा खाली पाणी घ्या. बटाटे किसल्यावर बटाट्याचा किस लगेच काळा पडतो, म्हणून आपल्याला पाण्यामध्ये बटाटे किसून घ्यायचे, म्हणजे बटाट्याचा किस काळा पडणार नाही. बटाटे किसून झाले की आपल्याला 2 ते 3 वेळा चांगले धुवून घ्यायचे. बटाट्यामध्ये स्टार्च असतो, तो आपण 2 ते 3 वेळा चांगले धुतल्यावरती निघून जातो. बटाट्याचा किस 2 ते 3 वेळा चांगला धुवून झाला की आपल्याला हे हाताने किस हाताने दाबून पाण्यातून सगळा काढून घ्यायचा आहे. इथे आपल्याला फोडणी घालायची. 1 चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मी छोटा 1 चमचा जिरं घातलेला आहे. मी इथे 1 चमचा तेल गरम करून घेतले, 1 चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की आपल्याला 1.25 कप एवढं पाणी घालून घ्यायचंय. इथे मी लाल मिरची बारीक चिरून घेतली, ती घालून घेतली. तुम्ही इथे चिली फ्लेक्स सुद्धा घालू शकता किंवा हिरवी मिरची सुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. पाण्याला उकळी आली की नंतर आपल्याला ह्यामध्ये बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे. 1 चमचा एवढं पाण्यामध्ये मीठ घालून घेतले. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. मीठ घालताना दाखवायची क्लिप माझ्याकडून स्किप झालेली आहे, त्याबद्दल क्षमा असावी. पाण्याला चांगली उकळी आली की आपल्याला बटाट्याचा किस आहे तो पाण्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस मिक्स झाला की आपल्याला ह्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. जे आपण भाकरी करण्यासाठी पीठ घेतो ना, तेच पीठ आहे. 1 कप एवढं मी तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाचं पीठ आपल्याला गॅस एकदम कमी करूनच थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आपण 1 कप तांदळाचं पीठ घेतलं, त्यासाठी आपण 1.25 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. बटाट्याचा किस आहे म्हणून आपण 1.25 कप एवढं पाणी घेतलंय, 1 कप आणि पाव कप एवढं. तांदळाचं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता तांदळाचं पीठ चांगलं मिक्स करून झालं की त्याचा गोळा आहे ना तो चांगला तयार होतोय. गॅस बंद करून घ्यायचा. आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटामध्ये काढलं की ह्याची मोठी वाफ अशी निघून गेली. हलकं जेव्हा गरम असतं तेव्हाच आपल्याला हे मळून घ्यायचंय, म्हणजे पीठ चांगलं आपल्याला मळता येतं. हलकं पीठ गरम असेल तेव्हा जर तुम्ही मळून घेतला तर हाताला चटके लागत नाही. इथे आता मी पीठ चांगलं मळून घेतलंय. थोडंसं हाताला तेल लावून मी पीठ मळलं. पीठ मळून झालं, पुन्हा मी हाताला किंचितसं असं तेल लावून घेतलंय. तुम्ही पाणीसुद्धा लावू शकता. तुम्हाला ज्या साईजमध्ये मेंदूवडे करायचे त्या साईजमध्ये तुम्ही मेंदूवडे करू शकता. ते आपल्याला बोटाने असं होल करून मेंदूवडा करायचा आहे.
अगदी इन्स्टंट असे हे मेंदूवडे तयार होतात. अजिबात आपल्याला कोणतीच यासाठी पूर्वतयारी करावी लागत नाही. आपण मेंदूवडे करण्यासाठी जे प्रमाण घेतले त्या प्रमाणामध्ये मीडियम साईजचे 11 ते 12 मेंदूवडे तयार होतात. तुम्ही मेंदूवडे लहान मोठे ज्या साईजमध्ये कराल तसे ते कमी जास्त होऊ शकतात. मी तुम्हाला इथे अजून एक मेंदूवडा करून दाखवला. तुम्ही बघू शकता मी ह्याच पद्धतीत सगळे माझे मेंदूवडे ते आधी करून घेते. मी साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालंय का ते आपण चेक करूया. थोडंसं पीठ घालून बघितलं. पीठ घातल्यावरती अगदी छान त्याला बबल्स येत आहे, म्हणजे आपलं तेल चांगलं गरम झालंय. आता आपण मेंदूवडे घालून घेऊया. मेंदूवडे घातले की गॅस आपल्याला मध्यम ठेवूनच मेंदूवडे तळायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता मेंदूवडे घातल्यावरती मी लगेचच झारा चमचा लावला नाही. मेंदूवडे तळले की आपणच ते वरती तरंगायला लागतात. एका साईडने तळले की नंतर आपल्याला दुसऱ्या साईडने तळून घ्यायचे आहेत. मेंदूवडे कमी गॅस करून जर तुम्ही तळलात तर ते तेलकट होतात, म्हणून गॅस मध्यम ठेवूनच आपल्याला सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. मेंदूवडे एकदम डार्क रंगावरती न तळता छान सोनेरी रंगावरती आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. इथे आपले मेंदूवडे तळून झाले, आपण हे काढून घेऊया. तुम्ही मेंदूवड्याचा रंग बघू शकता, छान सोनेरी असा रंग आपल्या मेंदूवड्याला आलेला आहे. रेसिपी आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण आपल्या दुसऱ्या बॅचचे मेंदूवडे आहेत ते सुद्धा तळून घेऊया. मेंदूवडे तळताना जास्त डार्क रंगावरती तळू नका. तेलातून मेंदूवडे काढले तरी त्याची तळायची प्रोसेस चालू असते. सोनेरी रंग हलका येईपर्यंतच मेंदूवडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपल्या दुसऱ्या बॅचचे मेंदूवडे सुद्धा तळून झालेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तुम्हाला आवाजावरूनच समजलं असेल मेंदूवडा किती कुरकुरीत असा झालेला आहे आणि आतपर्यंत छान ते तळले गेलेले आहेत. तुम्हाला कधी भाज्या सांबारमध्ये घालायला आवडत नसतील किंवा मुलं भाज्या खायला मागत नसतील, सांबार भाज्या न घालता जर करायचं असेल ना, किंवा रोज रोज तुम्हाला वरण आमटी खाऊन कंटाळा आला असेल, तुम्ही असा सांबार मसाला घरी बनवून ठेवला. ज्या पद्धतीमध्ये आपण सांबार बनवतो तसंच सांबार बनवायचं, फक्त भाज्या घालायच्या नाही. अगदी छान सांबार आपल्या ह्या सांबार मसाल्यापासून तयार होतं. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.